बंदूक मी आणून देतो भावा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचा गेम कर. पोलिसांनी आवळल्या मुसक्या.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्याबाबत मोठी घटना घडली आहे. बंदूक मी आणून देतो, पहिला गेम एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचा कर, असा मजकूर पोलिसांना आढळून आला आणि पोलीस लगेच कामाला लागले. धमकी देणाऱ्या व्यक्तीला मुंबई गुन्हे शाखेने पुणे परिसरातून अटक केली आहे. धक्कादायक म्हणजे आरोपी 19 वर्षीय विद्यार्थी आहे. आरोपीने सोशल मीडियावरून धमकी दिली होती. त्याच्याविरुद्ध कलम 506(2) आणि 505(1)(b) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. आरोपी शुभम हा मूळचा नांदेडचा असून तो पुण्यात शिकत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो पदवीच्या पहिल्या वर्षाचा विद्यार्थी असून धमकी देण्यामागील हेतू तपासण्यात येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभय नावाच्या व्यक्तीने 11 फेब्रुवारी रोजी ट्विटरवर पोस्ट लिहून म्हटले होते की, मला एकनाथ शिंदे यांच्यासोबत फोटो हवा आहे. मी गुंडगिरी सुरू करण्याचा विचार करत आहे. माझ्याकडे थोडासा अनुभव आहे आणि गुंड मला मार्गदर्शन करू शकतात. या पोस्टला आरोपी वरकडने स्वतःच्या अकाउंटवरून रिप्लाय दिला होता. बंदूक मी आणून देतो भाऊ तुला, पण पहिला गेम एकनाथ आणि श्रीकांत यांचाच कर, असा त्याचा रिप्लाय होता. मुख्यमंत्री आणि त्यांच्या मुलाच्या हत्येबाबत खुलेआम बोलणाऱ्या व्यक्तींचा शोध घेण्यासाठी मुंबई पोलिसांनी ट्विटरवर ही पोस्ट पाहिल्यानंतर तात्काळ सायबर पोलिसांकडे हे प्रकरण सोपवले. त्यानंतर मुंबई गुन्हे शाखा आणि दहशतवाद विरोधी पथकाने कारवाई करत आरोपीचा जीमेल आयडीशी जोडलेला IP address आणि त्याचा मोबाईल नंबर, त्याचे लोकेशन शोधून काढले. त्यानंतर गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने पुण्यात धाव घेऊन वरकड याला बेड्या ठोकल्या. एप्रिल 2023 मध्येही मुख्यमंत्री शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. पोलीस नियंत्रण कक्षाला फोन करून एका व्यक्तीने ही धमकी दिली. या व्यक्तीने सीएम शिंदे यांना उडवून देण्याची धमकी दिली होती. मुंबई पोलिसांनी क्रमांकाच्या आधारे आरोपीचे लोकेशन ट्रेस करून त्याला ताब्यात घेतले होते. मुख्यमंत्री शिंदे यांना यापूर्वीही अनेकदा धमक्या आल्या आहेत. त्यांना जीवे मारण्याची धमकी देणारे पत्रही मिळाले होते.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.